नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की राज्य सरकार आता नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आहे. संपूर्ण डेटा विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून गोळा करण्याचे निर्देशसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून सध्या देण्यात आलेले आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचा जे काही थकीत शेतकऱ्यांचा डेटा आहे तो गोळा करण्याचे निर्देश आता राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. राज्य सरकार कर्जमाफीवर अभ्यास करत आहे आणि राज्य सरकारसुद्धा इतर राज्यांनी जे काही तेलंगणा असेल किंवा इतर राज्यांनी, झारखंड असेल, इतर राज्यांनी जे काही कर्जमाफी दिलेली आहे त्या कर्जमाफीबरोबर आता महाराष्ट्र राज्यातलं सरकारसुद्धा राज्यातील शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंत कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आहे. कारण की तुम्ही बघितलं असेल की ॲग्रो ॲग्रोमध्ये सुद्धा बातमी आलेली होती, बी बी सी न्यूज मराठीमध्ये सुद्धा आलेली होती आणि इतर न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा बातम्या आलेल्या होत्या. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार, याचबरोबर शेतकऱ्यांचं जवळपास सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किती लाखांपर्यंत कर्जमाफ होणार आणि कधीपासून होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला किंवा या साईडला साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीच्या कर्जमाफी योजनेपासून ते आतापर्यंत म्हणजे दोन हजार चौदापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. एकदम शांतपणे ऐका, कारण की ही माहिती खूप महत्त्वाची आहे आणि समजून घेणं सुद्धा अवघड आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार सतरापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी पहिल्या योजनेच्या माध्यमातून झाली. दोन हजार सतराला त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून दोन हजार सतरापर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. त्या योजनेचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून दीड लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी दोन हजार चौदा ते दोन हजार सतरापर्यंतच्या शेतकऱ्यांची केली. परंतु त्या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून अद्यापही साडेसहा लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे आणि साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात येणार आहे आणि या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच या शेतकऱ्यांना कर्जमाफी ती देण्यात येणार आहे. मित्रांनो, आता याच्यानंतर दोन हजार एकोणीसला सरकार बदललं, महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना ही योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ होईल अशी घोषणा केली आणि तशा पद्धतीने एक्क्याण्णव ते एक्क्याण्णव ते ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं. परंतु अद्यापही महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी आणि जवळपास तीनशे बत्तीस कोटी रुपयांचं पन्नास हजाराचं प्रोत्साहनपर अनुदान अजू अजूनही शेतकऱ्यांना देणं बाकी आहे. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीपूर्वी या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मागील छत्रपती मागील म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचे साडेसहा हजार कोटी, याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेनंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेचे आठशे चौसष्ट कोटींची कर्जमाफी, याचबरोबर पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहनपरचं अनुदान तीनशे बत्तीस कोटी हे सर्व अनुदान वितरित करण्यात येणार आहे. आणि जे काही दोन हजार एकोणीस नंतर शेतकऱ्यांची पुन्हा कर्ज उचलली शेतकऱ्यांनी ते थकीत पडले त्या शेतकऱ्यांचा डेटा गोळा करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. कारण की राज्य सरकारसुद्धा विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये दिसत आहे, तसे निर्देश देण्यात आलेले आहेत. कारण की मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून एक बातमीपत्रात न्यूजपत्रात एक माहिती देण्यात आली, त्यांच्या माध्यमातून एक स्टेटमेंट देण्यात आलेलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून हे एक महत्त्वाचं स्टेटमेंट, ते स्टेटमेंट म्हणजे कर्जमाफी संदर्भातलं आहे आणि राज्य सरकार ती माहिती गोळा करत आहे. तीन लाखापर्यंत कर्जमाफीच्या तीन लाखापर्यंत कर्जमाफी देण्याच्या तयारीमध्ये राज्य सरकार आहे अशी माहिती मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि तशा पद्धतीने सध्या सरकारची हालचालसुद्धा दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं जर कर्ज असेल तर तुम्ही सध्या भरू नका, विधानसभेची निवडणूक होऊ द्या. विधानसभेची निवडणूक झाल्यावरही तुम्ही पाच सहा महिने थांबू शकता. कर्जमाफी मात्र होणार आहे. एकतर झाली तर विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी होईल, नाही जर झाली तर विधानसभा निवडणुकीच्या नंतर होईल, परंतु कर्जमाफी मात्र शंभर टक्के होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा आणि माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कर्जमाफी संदर्भात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या सर्व दोन्ही कर्जमाफी योजनेसंदर्भात तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर या साईडला दिसत असलेल्या लाल, लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.